आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
वो मैं कहा साहब जानते हैं सुबह फुहारा मारा खेत में.
उसके साथ में भी कौन थे? तो मैंने नहीं देखा ना उसके साथ में कौन थे तो
वो आए, हम भी काम में गए थे. हम 3 बजे गए घर को, घर में बैठे.
फोन भी नहीं लगा उसका बाद में फिर।
जब तक ये पूरा है बोलने को बोला, वो छोकरों को बाहर, छोकरों बाहर, हमको मालूम नहीं, हम बाहर आए भाग के मैदान में बस स्टैंड पे तो 200-300 लोग.
वाह, जब तक तो लाश हो जाता, पैंट भी नहीं, कपड़े भी नहीं, अंडर पैंट पर घर को लेके गए। अच्छा बोल रहा है वो, टाइम पास हुआ घर पे ही था।
ओ दादा, ओ भाई, दवाखाने ले जाने को फोन लगा रे भाई, दोनों जवैयों को. अरे अपना भाई गया. अरे जाओ रे जल्दी, भागते दौड़ते. ओ माँ, ये लोगों ने बहुत लुटा रे मेरे बेटे को. ओ माँ, ओ बाप, मैंने बोली कि तेरे से गलती हुई तो मैं 2 साल जेल में डाल दूंगी. उन्होंने बहुत लुटा रे दादा.
राज्य चला रहे, राज्य करते ऐसे लोग हैं क्या जहाँ पर मुसलमानों के ऊपर अत्याचार और मॉब लिंचिंग हो रही मुसलमानों के ऊपर? कहाँ गए ये लोग? इसके अंदर कहीं ना कहीं पुलिस प्रशासन का भी अधिक हाथ है. ये प्रशासन के ऊपर मैं आरोप करना चाहता हूँ डायरेक्ट.
नमस्कार, मी dadarao wagh, MJ NEWS मध्ये आपले स्वागत. आज आपण घेऊन आलो आहोत एक हृदयद्रावक आणि संतापजनक बातमी. जामनेर हादरले आहे, कारण 20 वर्षीय सुलेमान खा पठाण याचा जमावाच्या निर्दयी मारहाणीत मृत्यू झाला आहे. एक असा प्रसंग ज्याने केवळ एक तरुणाचे आयुष्य हिरावले नाही, तर संपूर्ण जामनेर तालुका हादरून सोडला आहे. 11 ऑगस्ट सकाळी पोलीस भरतीसाठी अर्ज देण्यासाठी सुलेमान खान जामनेरला आला. दुपारच्या सुमारास ब्रँड कॅफे परिसरात काही तरुणांच्या संशयाच्या नजरेत तो आला. संशयाचे कारण काहीही असो, पण पुढचे चित्र अत्यंत भयानक होते. ब्रँड कॅफे ते बेटावद खुर्द या प्रवासात सुलेमानला जमावाने निर्दयी मारहाण केली. त्याच्या शरीरावर वारंवार हल्ले, घाव आणि शेवटी प्राणघातक मारहाण. गंभीर अवस्थेत सुलेमानला उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, अशी माहिती नातेवाईकांना दिली. या घटनेने कुटुंबियांच्या डोळ्यातून हंबरडा फुटला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब, पोलीस निरीक्षक कासार साहेब आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा ऍक्शन मोडवर आली. काही तासातच 5 ओळखींचे आरोपी आणि 10 ते 12 अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्यतः अभिषेक राजपूत, रजनीश मातोडे, आदित्य देवरे, सोहेल तेली आणि कृष्णा तेली हे आरोपी आहेत. यापैकी 2 आरोपी ताब्यात घेण्यात आले असून बाकी आरोपी फरार आहेत व पुढील तपास पोलीस स्टेशन करीत आहेत.
अभी देखो, मतलब सभी लोग बात किया है तो ना, सब लोग बात किया तो किसी को कुछ सुनने में नहीं आता। आजकल जो इंसिडेंट हुआ, मतलब इसके पहले क्या हो गया, देश में क्या हो गया, नहीं तो और कहाँ पे हो गया, दूसरा गांव में क्या हो गया, इसका मतलब 2 महीना पहले क्या हो गया, इसका मैं सबका अभी आंसर नहीं दे सकता हूँ। सब लोग यहाँ पे इकट्ठा हो गए बोल के मैं बाहर आया हूँ, आपसे बात कर रहा हूँ। मतलब जो भी घटना हो गया, जो घटना हो गया, उस घटना के ऊपर मैं खुद यहाँ पे जिला का एसपी हूँ मैं, या उस घटना के लिए मैं इधर आया हूँ। जो भी इसमें इन्वॉल्व होगा, मतलब अभी ऑलरेडी अपने लोग, आप अपने अपने घर जाइए, हम हमारा काम करेंगे। हम काम में कोई उसमें कमियां नहीं दे रहेंगे, ठीक है? इसको हम रखिए, इंसाफ
बस सर, हमको इंसाफ होना, सर, उनकी गिरफ्तारी करना पड़ेगी। बस हमको इंसाफ होना सर.
चलेगा ये आप।
12 ऑगस्टच्या सकाळी जळगाव जिल्हा रुग्णालयातून मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांना सोपविताना मात्र तणाव निर्माण झालेला दिसून आला. कुटुंबियांनी ठाम मागणी केली, फरार आरोपींना तात्काळ अटक करा, मकोका लावा, अन्यथा अंत्यविधी होणार नाही.
दादा, आपली काय मागणी आहे?
हमारी मांगनी ये है कि ये गांव गुंड जो है तो इन्होंने यहाँ से पुलिस स्टेशन के बाजू से ये जो है तो उसको बच्चे को किडनैप करते वो जो है तो पुलिस भर्ती के लिए कुछ ऑनलाइन फॉर्म करने के लिए आया था जामनेर को. ये बिटावत बोल के गांव है, यहाँ से 15-18 किलोमीटर जामनेर से, वहाँ का रहवासी है ग्रामीण का. इधर जो है तो ऑनलाइन फॉर्म भरने के लिए आया. कैफ़े के अंदर उसके कुछ दोस्ता थे स्कूल कॉलेज के, उनके साथ बैठा था कॉफ़े के अंदर. तो पुलिस स्टेशन के बाजू में कैफ़े है, वहाँ से इन्होंने किडनैप करके इसको कहाँ जंगल में ले गए, किसी के घर पर ले गए, कहाँ ले गए, उसको बेरहमी से जो है तो मारा उसको, उसके पैर के जो है तो नाखून भी निकाले उन्होंने, और बेरहमी से पूरे उसके बॉडी के ऊपर ऐसा कोई पार्ट, कोई उन्होंने ऐसी चमड़ी नहीं छोड़े कि वो चमड़ी को नहीं मारे, पूरी चमड़ी उसकी नीली काली हो गई. आज अगर देखते हैं तो उसके पूरे उसके सर के ऊपर पीछे से पूरे ब्लड निकला, उसे कान के पीछे से पूरी बॉडी उसके ऐसी टिस्सोर ऐसे जो पेड़ थे वैसा उन्होंने मारे उसको पूरे उसको. और उसको उन्होंने मारते मारते कितने उन्होंने लगातार 6-7 घंटे उसको मारते रहे. उसके बाद उन्होंने गांव में ले गए. गांव में ले जा के बाद जो है तो उन्होंने फिल्मी स्टाइल से घर के सामने इको गाड़ी के अंदर से गेट खोल के उन्होंने जो है तो घर के सामने उसकी बॉडी फेंके. उसके फेंकने के बाद उसकी माँ और उसकी जो है तो बहन बाहर आए. वो आने के बाद फिर ये 10-12 लोगों ने जो है तो उसको घर के सामने मारे. पूरा गांव उसका गवाह है, पूरा गांव देख रहा था. उसकी माँ को भी मारे, बेटी को मारे, उसके पिताजी आए, उसके पिताजी को भी मारे. ये पूरे गांव के सामने, पूरे उसके सामने 10-12 लोगों ने जो है तो बेरहमी से उसको 5 घंटे लगातार मारे और उसके घर के सामने ले जाकर उसको फेंके. और उसके घर के सामने उसकी माँ, उसकी बहन, उसके बाप, सबको जो है तो एक बेरहमी से उन्होंने जो है तो मारे. हमारी यही प्रशासन से, मेरे एसपी साहब से, गृह मंत्री से मेरी यही अपील है कि वो बच्चा जो है तो उसके माँ बाप को एक लौता बच्चा था, दो लड़कियां हैं, उनका तो पूरा संसार पूरा सब उजड़ गया। अभी मैं यही मांग करूँगा कि इनको जो है तो इंसाफ मिले और जो भी वो आरोपी थे, जो भी वो थे, जैसा संतोष सरपंच के आरोपियों को, संतोष देशमुख के आरोपियों के ऊपर जैसा मोकोक्का लगाए, वैसा इन आरोपियों के ऊपर भी जो है तो सरकार ने जो है तो मोकोक्का लगाकर कार्रवाई करना चाहिए। तो हम अगर मोकोक्का लगता है तो हम समझेंगे हमारे बच्चे को जो है तो इंसाफ मिलेगा करके।
काय कारण होतं नेमकं मारहाणीचं?
किस वजह से मारपीट की गई आपको क्या?
कोई मारने का इसका कोई कारण नहीं। बच्चे जो है तो कैफे के अंदर बैठे थे, कुछ कॉलेज के कुछ जूने फ्रेंड ये वो बैठे थे, कुछ लड़के कुछ लड़कियां वो पूरे फ्रेंड बैठे थे वहाँ पर। क्या गुस्सा था क्या राग था कुछ पता नहीं। अगर कुछ गलत भी हो सकता, हमको तो नहीं मालूम, कुछ गलत भी हो सकता। बाजू में पुलिस स्टेशन था, कैफे को लगकर कैफे की और पुलिस स्टेशन की दीवार एक है वहाँ पर। पुलिस स्टेशन के पास लेकर जाते, पूरे ग्रुप को लेकर जाते उसके साथ जो थे। तो इतनी बेरहमी से अपने महाराष्ट्र के अंदर कायदा सुव्यवस्था है या नहीं है, क्या महाराष्ट्र भी जो है तो बिहार और यूपी के तरफ जा रहा, ये जो है तो बहुत बड़ी सोचने की बात है। मैं जो है तो गृह मंत्री से अपील करूंगा क्या इसके अंदर जो है तो देवेंद्र फडणवीस साहब खुद जो है तो दखल दे और जैसा उन्होंने बीड़ के अंदर जैसा वो फैमिली को, संतोष देशमुख की फैमिली को जो है तो इंसाफ दिलाने के लिए लड़ा और वो आरोपियों के ऊपर मोकोक्का लगाया, मैं ये जो है तो अपील करता हूँ और मैं ये उम्मीद लगाता हूँ कि इन आरोपियों के ऊपर भी जो है तो मोकोक्का के अंतर्गत जो है तो कार्रवाई।
आपका नाम और परिचय?
मेरा नाम जो है तो साबिर खान है, मैं दौलताबाद का रहने वाला हूँ, वहाँ का सरपंच हूँ और ये जो है तो मेरा भांजा है
क्या नाम क्या था आपके भांजे का?
वह सुलेमान खान रहीम खान।
उम्र?
उम्र 21 साल थी, 20-21 साल उम्र थी उसकी।
माझी मागणी अशी आहे का माझा नातू सुलेमान खान याला जे खूप जादा बेरहमीनं मारलेलं आहे, इतकं जादा मारलेलं आहे का त्याच्या अंगावर असे तीळ ठेवायला जागा नाही, इतकं जादा मारलेलं आहे त्याला. त्याच्या पायाचे नखंसुद्धा काढलेले आहे, डोक्याला खूप जादा मार लागलेला आहे त्याला. माझा प्रशासनाशी हीच अपेक्षा ठेवतो का आम्हाला जे आहे तर न्याय भेटावा.
आपलं नाव?
माझं नाव
कशा कारणामुळे मारलेलं आहे, काय वाटतं आपल्याला आणि कोणी मारलेलं आहे?
ते कारण काही नसताना,
कारण नहीं, कुछ भी कारण हो तो अपने महाराष्ट्र के अंदर तो कोई कायदा नहीं किसी की जान ले लो।
काही कारण नसताना ते पोलीस भरतीचा फॉर्म भरा करता जे तर जामनेरमध्ये आला होता तो. आता कॉलेजचे काही मित्र जे तर काय कॉफीमध्ये बसले होते, तर काही त्याच्यामध्ये मुलं होते, काही मुली होत्या, त्यांचे काही मागची दुश्मनी होती का काही जातीवाद होता, काही लक्षात नाही आला. त्यांनी त्याला बेदम मारला आणि घरी जाऊन त्याच्या आईला बी, बापाला बी आणि बहिणीला बी तिघाला मारला. त्याच्या आईला बहिणीला छेडछाड पण केली, त्यांचे कपडे फाडले.
पण जो कॅफे जो आहे हा कम्प्युटरचा नसून त्या ठिकाणी खाण्याचा हा कॅफे मानला जात होता पोलिसांच्या रेकॉर्डवर.
हां हां.
तिथे खाण्यापिण्याच्या वस्तू मिळतात.
खाण्यापिण्याच्या वस्तू भेटतात, चहा पाणीच्या हिशोबाने बसले होते सगळे मित्रमंडळी. आता यांनी ज्यांना काहीतरी प्लॅन करून त्याला जे आता इथे इथून किडनॅप करून कुठे जंगलात नेऊन ज्यांना बांधून मारला. त्याच्यानंतर ज्यांना एक गाडी विटको गाडीमध्ये गावात घेऊन गेले. गावात त्याला ज्यांना तिथे घरासमोर टाकलं आणि तिथे पण पुरे कपडे काढून मारला. गावातले लोक सगळे बघत होते, पण कोणी मध्ये आलं नाही, कारण ज्यांना तिथे मोमेडन समाजाचे फक्त 4 घरं आहे, बाकी सगळे इतर समाज आहे. त्याच्यामुळे जे ना त्यांनी कोणीही त्यांना मदत केलेली नाही.
त्यानंतर जामनेर येथे मृतदेह आणण्यात आला. बेटावद खुर्द येथे मृतदेह नेताना मात्र जामनेर पोलीस स्टेशन समोर जमाव जमला. घोषणा, रोष, संताप जामनेर नगरीच्या हवेत भरला होता. रणगाडा टी पॉईंट पर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. अँब्युलन्स अडवण्यात आली. पोलिसांची दमछाक झाली. हे सर्व घटना दिसून येत होती. पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब आणि पोलीस निरीक्षक कासार साहेब, पोलीस यंत्रणा यांनी संयम पाळत जमावाला नियंत्रण करण्याचे काम केले आणि पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आश्वासन दिले, शांततेत आवाहन केले. याचवेळी सुलेमानच्या काही नातेवाईकांनी आणि समाजातील सजग नागरिकांनी पुढाकार घेत संतप्त जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. शेवटी प्रशासनाच्या नियंत्रणाखाली मृतदेह विधीपूर्वक बेटावद खुर्द येथे अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला. गावात आणि पोलिसांच्या कडक बंदोबस्तात ग्रामस्थांच्या उपस्थितीत अंत्यविधी पार पाडण्यात आला.
रहेगी ना वहाँ पे तो फटाक से काम होगा. हम गुपचुप से बैठेंगे वहाँ. सुनो यार, गाँव का मामला खराब हुआ, हम सब जिम्मेदार रहेंगे. हम नहीं, तुम नहीं. सर, मेरी दूसरी बात, हम जो है सर, तुमको यहाँ का माहौल मालूम नहीं आपको. दूसरी बात, ये लोगों ने हमको रात को आश्वासन दिए, एसपी साहब, अरे चाचा सुनो, एसपी साहब का बोलना है, एक आरोपी छोड़ूंगा नहीं. सुन लो.
या घटनेत स्वतः IG Karale यांनी भेट देऊन या घटनेची माहिती दिली व जनतेला आवाहन केले. त्यांनी सर्व चौकशी करून गुन्ह्यात इतर आरोपी केले जातील अशी माहिती दिली.
काल रात्री त्या घटनेला मी भेट दिली आहे. यामध्ये 4 आरोपी अटक झाले आहेत. जो मयत मुलगा आहे त्याच्या वडिलांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला आहे. त्यात त्यांनी जी नावं नमूद केली आहेत त्यापैकी आपण एकूण 9 आरोपींचे नावं निष्पन्न केले आहेत. त्यापैकी 4 आरोपींना अटक केली आहे. बाकी मयताचे कुटुंबीय आणि काही त्यांच्या मित्रांचा आणि इतरांचे अजूनही काही आरोप आहेत, त्या अनुषंगाने आम्ही तपास करू. त्यांना आम्ही सांगितलं आहे की शांतता राखण्याबाबत आवाहन केलं आहे आणि तुमचं जे काही तक्रारी असतील, जे काही आरोप असतील त्याबाबत तुम्ही आम्हाला लेखी द्या, त्यांचं स्टेटमेंट घेऊ, त्याची शहानिशा केली जाईल आणि आरोपीच्यावर कारवाई केली जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही आरोपीला किंवा गुन्हेगाराला वाचवण्याचा किंवा याचा काही संबंध नाही, परंतु त्याचबरोबर कुठलंही खोटंनाटं आरोप केले तर ते शहानिशा केल्याशिवाय कारवाई केली जाणार नाही असं त्यांना आम्ही सांगितलं आहे स्पष्ट. आणि आम्ही या ठिकाणी जागेवर जामनेर या ठिकाणी आमचे SP, additional SP आहेत, मी पण जळगावमध्येच आहे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. मला खात्री आहे की आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या सहकार्यातून हे अंत्यविधीवर सर्व शांततेत होऊन जाईल. मैताच्या वडिलांनी जी तक्रार दिली आहे त्यात त्यांनी मारहाणीबाबत फक्त नमूद केलं आहे. त्याचं कारण आणि बाकीच्या गोष्टीचा आम्ही तपासात शोध घेत आहोत. परिस्थिती शांत आहे. हो, परिवाराला डेड बॉडी दिली आणि अंत्यविधी करून जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमधून डेड बॉडी आता जामनेर आहे आणि ते त्यांच्या मूळ गावी जाऊन अंत्यविधी करतील असं अपेक्षित आहे.
अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा आणि न्यायासाठी कायद्याच्या मार्गावर राहा. सुलेमान पठाणचा मृत्यू ही केवळ एका घराची नाही तर संपूर्ण समाजाची वेदना आहे. न्याय मिळण्याची खरी लढाई कायद्याच्या चौकटीतच होईल आणि तीच त्याला खरी श्रद्धांजली ठरेल. मी dadarao wagh, MJ NEWS, Jamner. पाहत रहा MJ NEWS, सत्य आणि न्यायाच्या बाजूने.